श्री दुर्गा मंत्र. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
मोठ्यानं.
श्री तुळजाभवानी देवीची आरती. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मे मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरणीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी समले परंतु न बोलावे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरणीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरणीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.